गुन्हे शाखा युनिट एकच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाचा पदभार विजय ढमाळ यांनी स्वीकारल्यापासून अनेक सराईत गुन्हेगारांना जेरबंद केलंय. खून करून फरार झालेले संशयित आरोपी, दिवसाढवळ्या घरफोड्या दरोडे टाकणारे संशयित आरोपी, धारदार शस्त्र बाळगणारे संशयित, गावठी कट्टे घेऊन दहशत माजवणाऱ्या तसेच ड्रग्ज प्रकरणातील फरार संशयितांना गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी व त्यांच्या पथकाने नाशिक शहरासह परराज्यातून व दुसऱ्या जिल्ह्यातून बेड्या ठोकल्या. सध्या नाशिक शहरामध्ये गुन्हेगारांचे कर्दनकाळ म्हणून ओळख झालेल्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाचे नाशिक शहरातील नागरिकांकडून कौतुक केले जात असतानाच गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हणून ओळख झालेल्या गुन्हे शाखा युनिट वन यांनी पुन्हा एकदा खुनाच्या गुन्ह्यातील आठ महिन्यापासून फरार असलेला मुख्य संशयित आरोपीला धारदार शस्त्रासह जेरबंद केलंय. आडगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील मुख्य पाहिजे आरोपी नामे विजय पाटील हा गुन्हा झाल्यानंतर आठ महिन्यांपासून फरार होता. तो फरार झाल्यापासून त्याच्या गुन्हे शाखा युनिट एकचे पथक त्याचा सातत्याने शोध घेत होते. दिनांक तीन एक दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस नाईक विशाल काटे यांना गुप्त बातमीदारा यांच्या मार्फतीने बातमी मिळाली की जनार्दन स्वामी मठाकडून तपोवनकडे येणाऱ्या रस्त्यावर हनुमान मंदिराच्या समोरील बाजूस अंगात पांढरा टी शर्ट व काळी टूक पॅन्ट असलेल्या एक इसम हातात धारदार हत्यार घेऊन रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या इसमांना व वाहनांना अडवून आरडाओरड शिवीगाळ करून दहशत माजवत आहे. सदरची बातमी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांना कळवली असता त्यांनी तात्काळ सदर ठिकाणी पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार प्रदीप चंद्रकांत मसदे, पोलीस हवालदार नाझीम पठाण, पोलीस हवालदार विशाल काटे, विशाल देवरे, पोलीस नाईक प्रशांत रामदास मरकड अशांच्या पथक तयार करून रवाना केले. त्यानंतर पथकाने सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलंय. तो आडगाव पोलीस ठाण्यातील तीनशे दोनच्या गुन्ह्यातील आठ महिन्यांपासून फरार असलेला संशयित विजय पाटील आहे. त्याच्या कब्जातून एक धारदार तलवार ताब्यात घेतलाय व पुढील तपास कामी आडगाव पोलिसांच्या ताब्यात दिलाय. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.